नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर मस्त पाऊस सुरू आहे आणि या पावसात वाफाळलेला चहा प्यायला सर्वांनाच आवडतो. या ऋतूत सर्दी खोकल्यासारखे आजार देखील अगदी झटपट होतात, म्हणून रोगप्रतिकारशक्ती वाढवून शरीर आणि मन ताजं ठेवण्यासाठी कसा चहा प्यावा ते आज आपण शिकणार आहोत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप चहा करण्यासाठी ज्या कपाचा वापर करत असाल त्याच कपाच्या मापाने 1 कप पाणी घ्या किंवा चहा कमी पित असाल तर एका कपापेक्षा कमी पाणी घेतलं तरी चालेल. मी जरा कमीच पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत त्यात काहीही टाकायचं नाही, ही खास टीप इथे लक्षात ठेवा. पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. त्यात मी प्रथम गवती चहा टाकून घेणार आहे. गवती चहा चहाची चव तर वाढवतेच, तसेच बद्धकोष्ठता, पोटदुखी आणि वजन कमी करण्यासाठी मदत करते. 4-5 तुळशीची पानं घ्या. तुळशीची पानं सर्दी, खोकला आणि दमा यासारख्या आजारांवर रामबाण औषध आहे. थोडंसं अद्रक देखील टाकून घ्या. अद्रक शरीराला ऊब देतं, सर्दी खोकल्यासारख्या आजारात आराम मिळतो, त्यामुळे अद्रक देखील चहात नेहमी वापरायला हवे. आता यात चहा पावडर टाकून घ्यायची आहे. 2 टीस्पून चहा पावडरचा वापर मी इथे करणार आहे. कप जरा लहान असेल तर पावडर जरा कमी टाकली तरी चालेल. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि हे सर्व घटक टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटं चहा उकळू द्यायचा आहे. आता यात मी अर्धा कप दूध घालणार आहे. दूध रूम टेम्परेचरला असलेलं किंवा जरा गरम असलेलं घाला, म्हणजे चहा पटकन उकळतो. दूध घातल्यानंतर चहा उकळायला सुरुवात झाली की त्यात साखर घालायची आहे. 1 कप चहासाठी मी 2 टीस्पून साखर घालणार आहे. कप छोटा असेल तर साखर कमी घातली तरी चालेल, आवडीनुसार कमी जास्त साखर तुम्ही टाकू शकतात. साखर सर्वात शेवटी घाला, म्हणजे टाकलेले जे घटक आहेत तुळशी, अद्रक, गवती चहा यांचा फ्लेवर अधिक येईल आणि साखरेमुळे आपल्याला फक्त गोडपणा मिळवायचा असतो, त्यामुळे साखर सर्वात शेवटी घाला. ही खास टीप इथे लक्षात ठेवा. गॅसची फ्लेम मीडियम असेल तर आता लो करून घ्या आणि लो फ्लेमवर 5 ते 7 मिनिटं हा चहा उकळू द्या.
चमच्याने किंवा पातेलीला हँडल असेल तर अधूनमधून चहा जरा ढवळून घ्या. लो फ्लेमवर चहाला थोडी साय यायला सुरुवात झाली की आपला चहा परफेक्ट झालेला आहे असे समजावे. चहाला कलर देखील अगदी परफेक्ट आलेला आहे. मस्त गरम कडक असा चहा आता गॅस बंद करून गाळून घ्यायचा आहे. पावसाळ्यात रोज असा चहा प्या, म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढून शरीर अगदी फ्रेश राहील आणि आपण पावसाचा देखील आनंद घेऊ शकतो. तुम्हाला माझी ही चहा करण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये मला कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त पावसाचा आनंद घेत राहा.